नमस्कार शेतकरी मित्रांनो एक छोटी चूक आणि सात हजार शेतकऱ्यांचे हक्काचे पैसे बुडाले तुमचं नाव तर या यादीत नाही ना आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अशा बातम्या तुमच्या खिशावर परिणाम करणार आहेत सर्वप्रथम देशात दोन लाख कंपन्यांना अचानक बंद आता नोकरीचं काय होणार आहे यानंतर आपण पाहणार आहोत की पीक विम्याची मुदत संपत आली आहे पंधरा डिसेंबरच्या आधी तुम्हाला हे काम करणं आवश्यक आहे नाहीतर पश्चिताप ना होणार आहे आणि तिसरी म्हणजे केळीला मिळाला आहे दोन हजार रुपये भाव तर दुधाच्या पण थापा व्हिडिओच्या शेवट आम्ही सांगणार आहोत की चार कोटी ऐंशी लाख नव्या नोकरीची सुवर्ण संधी कुठे मिळणार आहे त्यामुळे तुमचं नुकसान टाळण्यासाठी आणि फायद्याच्या योजना समजून घेण्यासाठी हा दहा मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरुवात करूया आजच्या सुपरफास्ट झाला अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाने मदत जाहीर केली आहे मात्र सात हजार शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सी अपडेट न केल्याने त्यांना या मदतीचा फटका बसणार रा आहे राज्यातील अतिवृष्टीग्रस्तांना आर्थिक मदत मिळवण्यासाठीचा प्रस्ताव राज्य सरकारकडून अजूनही केंद्राकडे पाठवण्यात आलेला नाही अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री सिंह चौहान यांनी लोकसभेत दिली आहे सध्या शेतकऱ्यांसाठी ब्याऐंशी कोटी सदतीस लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे संचारसाथी हॉटेलवर सुरू असलेल्या गदारोळवरून सरकारने बचात्मक पवित्रा घेतला असून आक्षेपार्ह मजुकार असल्यास तो डिलीट करा असे निर्देश दिले आहेत या मुद्द्यावरून विरोधक आणि काँग्रेस पक्ष चांगलाच आक्रमक झाला आहे शहरात इमारती बांधण्यासाठी तीन हजार सातशे चौऱ्याहत्तर परवानग्या देण्यात आले आहेत परंतु त्यातील केवळ प्रमाणपत्र मिळाले आहे अनेक आणि मालमत्ताधारकांकडून नियम पायदळी तुडवले जात असल्याने समोर आले आहे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी सरकारी केंद्रावर हेलपाटी मारायला लागत आहे सी सी आय वेळेवर नोंदणी होत नसल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत असून नायलाजाने खासगी व्यापाऱ्यांना कमी भावात कापूस विकावा लागत आहे आरमोरी तालुक्यातील इंजेवारी परिसरात वाघाच्या हल्ल्यात एका वृद्ध महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे या घटनेमुळे परिसरात मोठी दहशत पसरली असून गेल्या वर्षभरात वाघाच्या हल्ल्यात पाच जणांचा बळी गेल्याने संताप व्यक्त होत आहे गेल्या पाच वर्षामध्ये देशातील सुमारे दोन लाख खाजगी कंपन्या बंद पडल्याचा धक्कादायक खुलासा केंद्र सरकारने लोकसभेत केला आहे या बंद पडलेल्या कंपन्यांमधील कर्मचाऱ्यांच्या पुनर्वसनाबाबत सरकारकडे सध्या कोणताही प्रस्ताव नाही सततच्या नैसर्गिक संकटामुळे आणि रोगांमुळे राज्यातील मोसंबी बागांना घरघर लागले आहे यामुळे अनेक बागायतार हवालदिल हो झाले असून मोसंबीच्या बागा तोडून शेतकरी आता दुसऱ्या पिकांचा पर्यायाचा शोध येत आहे साडेचार महिन्यांच्या पडझळीनंतर केळीच्या दरात मोठी सुधारणा झाली आहे विशेष काश्मीरमध्ये मागणी वाढल्याने पाटणूच्या केळींना दोन हजार रुपये इतका चांगला दर मिळत आहे यामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे आगामी काळात भारतात ग्रीन इकॉनॉमी क्षेत्रात तीनशे साठ लाख कोटी रुपयांची मोठी गुंतवणूक येणार आहे या गुंतवणुकीमुळे देशात तब्बल चार कोटी ऐंशी लाख नवीन नोकऱ्यांच्या संधी उपलब्ध होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे अकोला जिल्ह्यातील काटीपाटी प्रकल्पामुळे जिल्ह्याची सिंचन क्षमता चार हजार हेक्टरपर्यंत वाढणार आहे तसेच नलिका वितरण प्रणालीमुळे आणखी अठराशे मिस्टर सिंचन क्षमता वाढणार असल्याने शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल जर तुम्ही अजून यू आय डी कार्ड काढले नसेल तर तुम्हाला शासकीय सुविधा आणि योजनांना मुकावे लागू शकते केंद्रांच्या धर्तीवर आता राज्यातही विविध योजनांसाठी यू आय डी बंधनकारक करण्याचा निर्णय उपक्रम राबवण्यात येत आहे बुलढाणा जिल्ह्यात बोगस मतदारांचा सुळसुळाट झाला असून या प्रकरणी सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे उर्दू हायस्कूल केंद्रावर बोगस मतदान झाल्याचा आरोप करण्यात आला असून पोलिसांनी बनावट मतदार ओळखपत्रांवर कारवाई सुरू केली आहे शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यासाठी आता पंधरा डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे ज्या शेतकऱ्यांना तांत्रिक अडचणी येत असते त्यांनी कृषी विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले असून शेतकऱ्यांकडे अजून तेरा दिवस शिल्लक आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेअंतर्गत एकल महिलांच्या मुलांना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची शिष्यवृत्ती दिली जाते तसेच कोरोनात पालक गमवलेल्या बालकांना दरमहा चार हजार रुपयांचे वितरण शासनाकडून केले जात आहे मनरेगा योजनेअंतर्गत वैयक्तिक मालमत्तेवरील कामांसाठी आर्थिक पर्याय आता दोन लाखांवरून सात लाखांपर्यंत वाढवण्यात आला आहे यामुळे शेतकऱ्यांना आणि मजुरांना त्यांच्या पसंतीची कामे करण्यासाठी मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे मनोरा तालुक्यात अजूनही सोयाबीन खरेदी केंद्र सुरू न झाल्याने शेतकऱ्यांची हाल होत आहे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्यांना खाजगी बाजारात कमी दराने सोयाबीन विकावे लागत असल्याने आर्थिक फटका बसत आहे पी एम किसान सन्मान योजनेसाठी ई के वाय सी बंधनकारक केल्यामुळे अनेक लाभार्थी फिल्टर झाले आहेत एकट्या एका जिल्ह्यात एक हजार सातशे एकोणतीस शेतकरी अपात्र ठरले असून तीन हजार लाभार्थी या योजनेतून बाहेर पडले आहे त्यांचे हप्तेही रगडले आहेत जुन्या वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवण्यासाठी आता एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे अवघ्या एकोणतीस दिवसात साडेसहा लाख वाहनांना नंबर प्लेट कशा बसवणार हा प्रश्न आर टी समोर उभा राहिला आहे रोहित्रावरील ताण कमी करण्यासाठी आणि वीज यंत्रणेचे नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी कृषी पंपांना कॉर्प बसून घ्यावे असे आवाहन महावितरणाकडे शेतकऱ्यांनी केले आहे यामुळे वीज पुरवठा सुरळीत राहण्यास मदत होणार आहे सध्या कंदसड आणि तांबड्या कारप रोगामुळे हळद उत्पादक शेतकरी ते सापडले आहेत औषध फवारणी करूनही रोगांवर नियंत्रण मिळत नसल्याने उत्पादनात मोठी घट होण्याची भीती शेतकऱ्यांना सतावत आहे शेतकऱ्यांनी आपले सोयाबीन खाजगी व्यापाऱ्यांना न विकता शासकीय के हमीभाव केंद्रावरच विकावे जेणेकरून नुकसान टळेल असे आवाहन ए जी बोराडे यांनी केले आहे माट्टा येथे शासकीय के खरेदी केंद्राचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले राहेर परिसरात शॉर्ट सर्किटमुळे ऊसाला शेताला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे या आगीत शेतकऱ्यांचे सुमारे साडेसहा लाख रुपयांचे नुकसान झाले असून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे तुरीच्या पिकावर अळीचा मोठा प्रादुर्भाव झाला असून शेतकरी महागड्या औषधांची फवारणी करूनही अळीचा नायनाट होत नाही कृषी विभागाने याबाबत मार्गदर्शन करावे आणि कार्यशाळा घ्यावी अशी मागणी शेतकऱ्यांची करत आहे उत्पादनातच खोट आहे असे सांगून नाणे फकडून माल नाकारला जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे यात आमचा दोष काय असा की प्रश्न विचारत शेतकरी नामेडाच्या आचार अटींवर संताप व्यक्त करत आहे सध्याच्या बदलत्या वातावरणामुळे हरभरा पिकावर खुजा मूळकूच आणि मररोगाचा प्रकोप दिसून येत आहे बुरशीजन्य आणि विषाणूजन्य रोगांचे स्थापन न केल्यास हरभऱ्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात गाठण्याची शक्यता आहे आरमोरी परिसरातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी शासनाने एक लाख नव्वद हजार रुपयांची मदत जाहीर केली आहे पोलीस पाटलांनी सामाजिक बांधिलकी जपत या कामी पुढाकार घेतला आणि मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले सी सी आयने कापूस खरेदीसाठी घातलेल्या जाचक उत्पादक शेतकरी अडचणीत सापडले आहेत या अटी शिथिल कराव्यात अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे कारण आर्द्रतेचे कारण देत कापूस नाकारला जात आहे चिकणी आणि चामणी परिसरातील वन्य प्राण्यांकडून शेतातील पिकांची मोठी नासाडी होत असल्याने शेतकरी हैराण झाले आहे है। वनविभागाने विभागाने या प्राण्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी वारंवार केली जाते तर आत्ताच्या वाटल्या <वाप्रीण> हस्त आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून ऐकत आहात हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की सांगा तसेच तुम्हाला नमो योजनेचा आणि दुसरी योजनेचा हप्ता भेटला का आणि कोणत्या जिल्ह्यातून भेटला हे सुद्धा कमेंटवारी नक्की सांगा धन्यवाद